राज्याचे मुख्यमंत्री आणि होम मिनिस्टर धंगेकरांच्या बाबतीत काय म्हणतात की तू शांत बस, तू शांत बसत नसेल तर तुझ्या बॉसशी बोलतो. आणि दादा काय म्हणतात की धंगेकर विसरून गेलेत की ते कुठेतरी काँग्रेसमध्ये नाहीत आणि शिंदे गटामध्ये आहे. तर दोन नेते धंगेकरांच्या बाबतीत काय करण्याचा प्रयत्न करतात की धंगेकरांवर प्रेशर आणून जो माणूस लोकांच्या वतीने गुंडागर्दीच्या विरोधात बोलत आहे त्याचा आवाज हा सत्तेचा वापर करून बंद करण्याचा प्रयत्न तिथं चालू आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्याकडे पॉवर आहे, तुम्ही होम मिनिस्टर आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, त्यामुळे या पॉवरचा वापर एखाद्या नेत्याला जो लोकांच्या बाजूली गुन्हेगारीच्या विरोधात तिथं बोलतोय याचा आवाज बंद करण्यापेक्षा त्यांना विश्वासात घ्या आणि गुंडागर्दी आणि गुन्हेगारी या पुण्यातून कशी हद्दपार होईल यासाठी प्रयत्न करा. पण तसं कुठेही प्रयत्न करताना आपल्याला हे सरकार दिसत नाही. आणि अजून एक गोष्ट आपण समजून घ्या की 12,500 सिरियस गुन्हे हे या शहरामध्ये आणि या भागामध्ये तिथं नोंद झालेले आहेत. दर 3 दिवसात 2 दुर्दैवाने बलात्कार तिथं होत आहेत. दर 3 दिवसात 2 विनयभंगाच्या केसेस तिथं महिलांच्या बाबतीत घडत असताना आपण सर्वजण बघतोय. म्हणजे पूर्वी हे विद्येचं माहेरघर असं समजलं जायचं, ते आज गुंडागर्दीचं हे माहेरघर आहे का असं कुठेतरी आता म्हणावं लागतंय. त्यामुळे सरकारने नेत्याचा आवाज बंद करण्यापेक्षा गुन्हेगारी कशी या पुणे शहरातून संपेल यासाठी तिथं प्रयत्न करा. पण झालं असं आहे की कॉन्ट्रॅक्टर आणि गुन्हेगार आणि गुंड प्रवृत्तीची लोकं यांनाच पाठबळ देताना हे सरकार आपल्या सगळ्यांना दिसतंय.